भगवान श्रीकृष्णाच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे आणि हे प्रतिमेचं पूजन संपन्न झाल्यानंतर खेड तालुक्याचा राजा
नारायणगावला लाभलेले दोन रत्न, त्यामध्ये सूरजभाऊ वाजगे, योगेश बापू बाटे यांचा सन्मान सन्माननीय हर्षलजी वाजगे आणि सन्माननीय योगेश भाऊ बाटे यांच्या हस्ते होतोय. हा फोटो भविष्य काळात अजरामर राहणार आहे बरं का.
महत्वाची गोष्ट, इथे रेस्क्यू टीम आहे, पूर्णपणे दहीहंडीची सुरक्षितता घेतलेली आहे. ही दहीहंडी सुरक्षित आहे. आपण जल्लोष करूया, आनंद करूया, परंतु त्यासोबत या लहान लेकरांचा पण आपण काळजी घेतली पाहिजे. सगळ्या गोविंदांची आपण या ठिकाणी काळजी घेतोय, ही पण गोष्ट फार महत्वाची आहे.
गोविंदा पथकाच्या जवळ जायचे, सगळे जवळ थांबायचे. बाजूला तिकडच्या बाजूला आहे ते सगळे काही तुम्ही तुम्ही क्रेनच्या बाजूला तुम्हीच आतमध्ये या, आतमध्ये विनंती हा थोडे आतमध्ये आहे सगळेजण. इकडच्या बाजूला हे स- समोर थांबलेले सर्व दादा मंडळी, आपण निलेश निलेश दादा, निलेश आपण त्यांना घेऊन आतमध्ये या सगळ्यांना. तिथे सगळे त्यांना आतमध्ये घेऊन या ना.
सहकार्य मोठ्या सहकार्य मोठ्या माणसाकडून हवंय.
आम्ही बंद करतो. हा.
बारकाले मागे या, बारकाली मुलं कोण कोण आहेत? तुम्ही या मागे या थोडस. तुम्ही फक्त कार्यक्रमाचा आनंद घ्या. आणि मोठाले जे माणसं आहेत, तरुण सहकारी आहेत, आपण मानाची सलामी इच्छेप्रमाणे देत होतो, त्यासाठी समोर यायचं सगळ्यांनी.
आणि या ठिकाणी या सगळ्या टीम बरोबर संवाद चालू होते. आकाश भाऊ, तुमचं पूर्ण करा झालं.
येस, येत्या बावीस ऑगस्टला हा सिनेमा आपल्या नारायणगाव येथील लक्ष्मी सिनेप्लेक्स आणि जुन्नर येथील शेवंता सिनेमाजमध्ये येतोय. सगळ्यांनी भरघोस प्रेम द्या, थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा आणि आम्हाला आपले आशीर्वाद द्यावी विनंती. धन्यवाद.
प्रमाणे किरण भाऊ वाजगे सन्मानित चेअरमन या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि यानंतर योगेश दादा घाटगे यांचा असणारा चित्रपट आपण सर्वांनी या ठिकाणी पाहिला आहे आणि तो सुरूच आहे अजून पण. आणि दहा पाच चित्रपटाने जुन्नर तालुक्यात अनेकांचं असणारी मनं जिंकलीत. इमोशनल खूप असा भरलेला चित्रपट या ठिकाणी आहे. आणि माझी विनंती आहे सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते त्याचंही प्रमोशन या ठिकाणी होत आहे.
इंस्टाग्रामच्या माध्यमातून माझे बरेचसे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, पण त्याही आधी दहा वर्षापूर्वी दहा हा चित्रपट केला होता. दोन हजार सतरा साली आदरणीय बाबूराव पाटे यांच्या माध्यमातून इथे आपण ट्रेलर दाखवला होता, पण आर्थिक अडचणीमुळे चित्रपट रिलीज करता येत नव्हता. आज दहा वर्षानंतर हा चित्रपट विक्रांत भाऊ खैरे यांच्या आधाराने एका थिएटरला आपल्या रिलीज झाला. चौथा आठवडा सुरू आहे, दमदार असा प्रतिसाद आहे. आज इथे प्रचंड जनसमुदाय आहे. सगळ्यांना एक नम्र विनंती आहे, आपण जुन्नर तालुक्यातील जुन्नरच्या मातीतील आकाशदादा डावखर आणि मी योगेश बबन घाडगे आपल्या मातीतले उगवते हिरे आहोत. परंतु जर तुम्ही आम्हाला साथ दिली तरच आम्ही स्टार बनणार आहोत. आज आम्ही स्टार नाही, तुमच्या आमच्यातलेच सामान्य आहोत, पण तुम्ही आम्हाला त्या क्षितिजावर पोहोचू शकता. मोठे निर्माते म्हणजे ससा आणि आम्ही म्हणजे कासव, पण शेवटी कासवच शर्यत जिंकतो. त्या कासवाच्या चालीनं का होईना आम्ही पुढे पुढे आगेकूच करतोय आणि धाप चित्र रिलीज होणार आहे. परंतु यासाठी आपल्या सर्वांची साथ हवी आहे. व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून आपल्याला ज्या काही पोस्ट दिसत असतील त्या इतरांपर्यंत पोहोचवण्याचं काम फक्त तुम्ही करा. आणि नारायणगावच्या आपल्या लक्ष्मी सिनेप्लेक्स थिएटरमध्ये संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेत येऊन आपण हा धाप चित्रपट पहा. सहकुटुंब सहपरिवार पाहण्यासारखा हा चित्रपट आहे. त्याचबरोबर मी आदरणीय हर्षल भाऊ वाजगे, बाबूभाऊ पाटे, सूरजभाऊ वाजगे यांनी सुद्धा मला मोलाचं सहकार्य केलं आहे, हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. बावीस ऑगस्टला आपले मित्र आकाशभाऊ डावकर यांचा सुद्धा हॅलो कदम हा चित्रपट येतोय, तो सुद्धा आपण आवर्जून पहा. आपल्या मातीतले कलाकार आपणच मोठे करायचे, आपल्या सर्वांचे शुभाशीर्वाद लाभतील अशी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
गोविंदा पथक तुम्हाला तीन चार वेळा पुकारण्यात आलेले.
हा गेली दोन वर्ष म्हणजे वयाच्या साडेतीन वर्षापासून सलामी देतोय या ठिकाणी. अर्थात तो या ठिकाणी आलाय, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कृपया विनंती असेल, विनंती असेल या ठिकाणी त्यांच्यासाठी आपण जोरदार घोषणा देऊया. बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम. आवाज कमी येतोय गोविंद पथक, तुमचा पण आवाज पाहिजे. बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम. त्यांचे असणारे स्लोगन त्यांचे असतात, देशभक्तीचे असतात. या ठिकाणी समाज सुधारण्यासाठी वेगळे स्लोगन त्यांच्या बरोबर असतात आणि ते असणारे गोविंदा पथक या ठिकाणी आले, त्याचं सुद्धा माननीय सूरजभाऊ वाजगे मित्र परिवार यांच्या वतीने स्वागत करतो. आणि प्रथमतः सलामी द्यायला तयार आहात तुम्ही? बजरंग दल तुम्ही तयार आहात का? कारण की आम्हाला स्टेजवरती काय मान्यवरांचे सन्मान घ्यायचे नाही, तयार नाही.
आंबेगाव तालुक्यातून आलेले हे Bajrang Dal, सर्व बजरंगी.
Thank you thank you Mukesh दादा, माझ्याकडे पण लक्ष द्या दोन मिनिटं फक्त, असं इकडे तोंड करून थांबा ना. कार्यक्रमाच्या मित्रांनो माऊली ग्रुप गोविंद पथक अवसरी खुर्द वायळमळा या ठिकाणी आलेले आहेत. अवसरीचे सर्व अवसरीचा राजा त्यांचा मी या ठिकाणी
साठवावा साक्षेप भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवराय.
यांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राज्य साधनाची लगबग कैसी असे. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे. जीवित तृणतन मानावे, इहलोकी परलोकी उरावे. कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू. अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. जय.
हात वरती करायची आहे, पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सुरक्षिततेची काळजी म्हणून या ठिकाणी आपण रस्सी देखील वरत्या गोविंदाला दिलेली आहे. जय श्री मोरया मोरया. बजरंग दल पूर्व आंबेगाव पाच थरांची सलामी.